इतिहासामध्ये शौर्यवान, पराक्रमी आणि धाडसी महिलांच्या कथा आहेत. आज त्यांच्या शौर्याच्या बळावर, धाडसाच्या बळावर त्या इतिहासामध्ये अजरामर आहेत. अशाच एक शौर्यवान महिलाची कथा आपण जाणून घेणार आहोत. मूळच्या नगरच्या रहिवासी असलेल्या सैन्य दलातील जनरल सीता shelke त्यांची ही कहाणी आहे. त्यांनी केरळमध्ये एकतीस घंट्यामध्ये एकशे नव्वद फुटाचा पूल बांधण्याचा पराक्रम करून दाखवलेला आहे आणि त्यांच्या या पराक्रमामुळं शेकडो लोकांना मदत मिळालेली आहे. तर मी हनुमान शेरे. एकतीस जुलै रोजी केरळच्या वायनाड गावामध्ये मोठं भूस्खलन झालं. अतिवृष्टी झाल्यामुळं तेथील मोठा डोंगर दोन गावावरती पडला आणि त्याखाली हजारो लोक दबले गेले. जवळपास तीनशे लोकांचा मृत्यू झालेला होता आणि त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू झालं. मात्र दोन गावामध्ये मोठी दरी निर्माण झाल्यामुळं मदत कार्य करणं शक्य नव्हतं. त्या ठिकाणी वाहन किंवा ॲम्ब्युलन्स जात नसल्यामुळं मदत कार्य लवकर मिळत नव्हतं आणि त्या ठिकाणी नगरच्या कन्या जनरल सीता shelke हे मदतीसाठी धावून गेल्या. त्यांचं सैन्य दलातलं पथक त्या ठिकाणी गेल्यानंतर जवळपास सत्तर कर्मचारी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होत्या आणि त्यांनी हा पराक्रम करून दाखवला. केवळ एकतीस घंट्यामध्ये त्यांनी एकशे नव्वद फुटाचा पूल बांधण्याचा हा पराक्रम त्यांनी केल्यामुळं तेथील लोकांना मदत मिळणे लवकर शक्य झाले आणि तेथील हजारो लोकांचा जीव वाचण्यास मदत झाली. तेथाले चिखलाखाली दबलेले लोक, लोखंडाखाली दबलेले लोक, दगडाखाली दबलेल्या लोकांना लवकर मदत मिळाली. नगरच्या मूळच्या पारनेर तालुक्यातले असलेल्या जनरल सीता shelke ह्या दोन हजार बारामध्ये इंजिनिअरिंग झाल्यानंतर सैन्य दलामध्ये भरती झाल्या होत्या. त्या चेन्नईमध्ये त्यांची ट्रेनिंग झाली होती आणि त्यांनी सत्तर लोकांचं त्या ठिकाणी पथक घेऊन हे काम केलेलं आहे आणि त्यांच्या या कार्यामुळं सोशल मीडियावरती त्यांचं कौतुक केलं जात आहे. त्यांच्या पराक्रमाच्या कथा सांगितल्या जात आहेत. त्यांच्या या पराक्रमामुळं मोठं कौतुक होत आहे आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्या जात आहेत. शीतल शेळके यांच्या पराक्रमाची कथा तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन कथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.